कुरुंदवाडातील निवासी अतिक्रमणधारकांच्या मोजणीचा प्रश्न भिजत घोंगडे. आमदार यड्रावकरांनी आश्वासन दिलं, मात्र कार्यवाही अद्याप नाहीच. कुरुंदवाड येथील निवासी अतिक्रमणधारकांचा प्रश्न मागील सत्तर ते ऐंशी वर्षापासून आहे. मात्र आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी नुकतीच कुरुंदवाड येथे निवासी अतिक्रमणधारकांची बैठक घेतली. प्रश्न मार्गी लावणार असं सांगितलं, मात्र ते अद्याप पाळले गेले नसल्याने अतिक्रमणधारकांमधून चलबिचल सुरू झाली आहे. अतिक्रमणधारकांचा हा प्रश्न असाच भिजत घोंगडे राहणार की काय की सुटणार अशी चर्चा सुरू आहे.
कुरुंदवाड शहरातील तळेवाडी वसाहत पाण्याच्या टाकीखालील भाग, चारशे अठ्ठ्याहत्तर वंडा भाग, शिकलगार वसाहत, गोठणपूर, भैरेवाडी पुलाखालचा भाग असे एकूण दोन हजार दोनशे निवासी घरांचा प्रश्न असून हा प्रश्न आमदार यड्रावकर यांनी निकाली काढणार असल्याचं सांगितलंय. बैठक होऊन पंधरा दिवस उलटून गेले तरी देखील निवासी अतिक्रमणधारकांच्या मोजणीचा प्रश्न जैसे ते आहे. सध्या तरी निवासी अतिक्रमण घरांचे मोजणीचे काम लवकर सुरू करावे अशी मागणी निवासी अतिक्रमणधारकमधून पुढे येते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.